नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि परवा जे आपण एक दहा बारा पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत, ते आपण एक असं पत्र आहे की तक्रार केलेली आहे ती महाराष्ट्रात पन्नास आर टी ओ कार्यालयं आहेत. आर टी ओ कार्यालयाचं टायमिंग हे पावणे दहा ते दुपारी अर्धा तास जेवणाची सुट्टी ते साडेसहा वाजेपर्यंत आहे. परंतु कुठलेही कर्मचारी अधिकारी वेळेवरती कामावरती हजर राहत नाहीत. अपवादात्मक परिस्थितीत एखाद्या वेळी पाऊस असला किंवा काय गाडी लेट असेल तर तो एक पंधरा वीस मिनटं लेट चालू शकेल, परंतु अकरा अकरा वाजेपर्यंत सुद्धा हे कर्मचारी येत नाहीत, साडे दहापर्यंत येत नाहीत आणि आल्यानंतर पुन्हा जनतेची कामंही वेळेत करत नाहीत. तर जे कर्मचारी अधिकारी कामावरती उशिरानं येतात पावणे दहाच्या नंतर, त्यांना एक दहा मिनिटाची खाली एखाद्या वेळी सूट, परंतु दुपारी ह्यांना जेवणाची अर्धा तास सुट्टी आहे, परंतु आल्यानंतरच हे कामसुद्धा करत नाहीत. आणि असे जे दोषी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, जर ते कामावरती उशिरानं आले तर त्यांच्यावरती कारवाई ही करा. आणि कर्मचारी आल्यानंतर त्यांच्या गळ्यात ओळखपत्रसुद्धा लावलं जात नाहीत. हे शासनाचे कर्मचारी आहेत, त्यांना शासनानं I D code दिलेला आहे, परंतु शासकीय कर्मचारी असताना देखील कार्यालयात बसले असताना त्यांच्या गळ्यात ओळखपत्र नसते. तर अशा दोषी अधिकाऱ्यांची परिवहन विभागाची जी दक्षता पथकं आहेत त्यांच्याकडून तात्काळ चौकशी करा आणि त्यांच्या रजिस्टरला लाल शेले शेरे मारा की हे उशिराने येतात आणि दक्षता पथकाने थेट कारवाई करावी करावी. पन्नास आर टी ओ कार्यालयात आहेत, पोलीस उपायुक्त दर्जाचे अधिकारी दक्षता पथकात असतात आणि तात्काळ ह्याने चौकशी करायची आहे, धडाधड रेट टाकायची आहे. सकाळी जाऊन प्रत्येक कार्यालयात आ दहा वाजता गेला तर तुम्हाला साडे दहा वाजता पावणे अकरा वाजता हे आलेले दिसतील. म्हणजे ही कडक कारवाई करा, दक्षता पथकाने थेट कारवाई करा, धाडी टाका आणि ह्यांना रंगे हात पकडा. कारण हे कर्मचारीच मुळात अकरा साडे साडे दहाच्या आत तर येतच नाहीत. असे हे राजा महाराज आहेत आणि आले तरी कामाच्या नावानं बोंबा बोंब असते. त्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, परवाच दिलेलं आहे. आतापर्यंत बऱ्याच वेळ आदेश आलेले आहेत, परंतु हे कर्मचारी वटत नाहीत. तर आपण स्पष्ट लिहिलेलं आहे, दक्षता पथकं आहेत, दक्षता पथकाने प्रत्येक आर टी ओ कार्यालयात धडक कारवाई करावी, रेट टाकाव्यात आणि रंगेहात पकडावं, त्यांच्यावर कारवाई करावी. जे कर्मचारी वेळेवरती कामावरती हजर राहत नाहीत, शिवाय ज्या कर्मचाऱ्यांच्या गळ्यात शासनाचं ओळखपत्र नाही, शिवाय सहाय्यक परिवहन अधिकारी, इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यांना ड्रेस आहे, हे बिन ड्रेस घालतासुद्धा कार्यालयात बसलेले असतात, मग त्यांना ड्रेस कशाला दिले आहेत? ही तक्रार आपण स्पष्ट मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. तात्काळ ही कारवाई करा, रंगे हात या आर टी ओवाल्यांना पकडा आणि त्यांच्यावर निलंबनासारखी कारवाई करा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, कळून द्या जनतेला की आता पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा चालू झालेली आहे, तरी ह्यांचा कंप्लेंट विरोध आहे ह्या आर टी ओ अधिकाऱ्यांचा, हे मात्र कोणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.